आम्ही परंडा तालुका कौडगाव इथं आलेलो आहे. आप्पा तरटे पंचायत समिती इलेक्शनमध्ये निवडणुकीला उमेदवारी उभं केलेली आहे. त्यांच्या गावामध्ये आम्ही त्यांच्या मतदारची आम्ही त्यांचं मनोगत बघण्यासाठी आम्ही ह्या गावात आम्ही आज आलेलो आहे. तर हे आत मतदार आहेत. तुमच्या गावामध्ये आप्पा तरटे आहेत उभा राहिलेले, त्यांचं कसं आहे इथं?
आप्पा तरटे हा एक असताना सर्वसाधारण कुटुंबातील उमेदवार आहे.
बर.
आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून बच्चूभाऊ कडूच्या तालमीत झालेलं व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांनी निराधारांच्या पगारी असू द्या किंवा अपंगांच्या पगारी असू द्या, विधवा महिलेला घर बांधून देणं, शेतकऱ्यांच्या व्यथा असणं आणि असं ते मांडतात आणि ती कामं मार्गी लावतात. त्याच्यामुळे लोकांचं, गावकऱ्यांचं पूर्ण मत आहे की आप्पासाहेब तरटेंना निवडून द्यायचं.
बर, निवडून दिल्यानंतर ते काम करतात, तुम्हाला गॅरंटी आहे का त्यांची?
अहो, 100% गॅरंटी आहे. असं गावातील व्यक्ती नसेल किंवा एखाद्या डोनच्या गणातला व्यक्ती नसेल की त्याच्याकडे आप्पा तरटेचा मोबाईल त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह नसेल.
बर.
एक फोन आणि काम सॉल्व अशा प्रकारचा उमेदवार आप्पा तरटे आहे या ठिकाणी.
बरं, आज की आम्हाला कळालं आहे की तुम्ही गाववाल्याकडून त्यांना काय समजा खर्चासाठी तुम्ही वर्गणी करून त्यांना.
हो, वर्ग आम्ही स्वतः पुढं होऊन काय आमच्यातील नोकरदार असतील किंवा आम्ही सर्वांनी मिळून त्यांना खर्चासाठी 10-5 रुपये दिलेले आहेत. आणि दुसरा म्हणजे आता आपण तुम्ही महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती बघताय की सत्तेतनं पैसा आणि पैशातून सत्ता, परंतु हे तसं व्यक्तिमत्व नसून ह्याला आम्ही स्वतःच्या स्वखर्चातून उभा केलंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही राजकीय पक्ष आमच्या गावाला उमेदवारी द्यायची म्हणलं की टाळाटाळ करणे किंवा त्याला उमेदवारीच न देणे असा अन्याय आमच्या गावावर चालू असल्यामुळे आम्ही त्याला स्वतःच्या स्वखर्चातून उभा केलं.
बर बर बरं, तर आप्पा तरटेसाठी तुमच्या गावातनं काय मीटिंग वगैरे काय बैठका झाल्यात का?
कारण आमच्या गावात मिटिंग बैठक घेण्याची गरजच नाही, कारण कुणी दुसरा असेल पक्षाचं, परंतु सर्वसामान्य जी इथं माणसं तुम्हाला दिसत आहेत ही सर्व माणसं आप्पा तरटेच्या मागे उभे आहेत आणि ठामपणे.
बर. हो. बर बर, म्हणजे तुम्ही 100% त्यांना मतदान करणार, निवडून आणणारच.
100% आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करणार, कारण ओबीसीचा चेहरा आहे आणि कुठल्याही कामात पुढं असणारा एक नेता आहे आणि त्यांच्या मागे कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा त्यांच्या घरातला कोणी आधी पंचायत समिती सदस्य नाही किंवा अगदी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही.
बर बर, चालेल. चालेल, ओके.